नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत अभिनेता आशय कुलकर्णी ह्याच्याविषयी माहिती. आशय कुलकर्णी हा मराठी सिनेसृष्टीतील लोकप्रिय अभिनेता आहे. आशयने अनेक मालिका, नाटक आणि सिनेमांमध्येही काम केलं आहे. त्याचा चाहता वर्ग मोठा असून तो सोशल मीडियावरही प्रचंड सक्रिय असल्याचं पाहायला मिळते. नवीन प्रोजेक्टबरोबरच आशय त्याच्या वैयक्तिक आयुष्यातील अपडेट्सही चाहत्यांना देत असतो. पण नुकतंच आशयने एक संतप्त पोस्ट शेअर केली आहे. मालिकेत काम करूनही अद्याप आशयला त्याच्या कामाचे पैसे मिळालेले नाहीत. याबाबत पोस्टमधून आशयने संताप व्यक्त केला आहे. शूटला वेळेत येण्याची अपेक्षा असते, मग पैसे वेळेत देता येत नाहीत का, असा सवाल त्याने पोस्टमधून केला आहे. आशय कुलकर्णी म्हणाला, मध्यंतरी मी एका मालिकेत काम केलं. मालिकेने नुकताच 800 भागांचा टप्पा पार केला. त्या शोचे प्रोडक्शन मॅनेजर, अकाउंट डिपार्टमेंट, त्या शोचे EP यांना वारंवार फोन केले, मेसेज केले, ईमेल केले, तरी पैसे मिळत नाहीयेत. आमच्याकडून रोज शूटला येण्याची अपेक्षा असते, तेही वेळेत, पण मग वेळेत पैसे देता येत नाहीत का? आशयने त्याच्या पोस्टमध्ये कोणत्याही मालिकेचं नाव घेतलेलं नाही. त्यामुळे त्याचा रोख नेमका कोणाकडे आहे हे कळू शकलेलं नाही. त्याने अनेक मालिकांमध्ये काम केलं आहे. माझा होशील ना, पाहिले न मी तुला या मालिकेमुळे तो घराघरात पोहोचला. मुरंबा, सुंदरी या मालिकेमध्येही तो दिसला होता. सध्या तो सुख कळले या मालिकेतून प्रेक्षकांची मनं जिंकत आहे. व्हिक्टोरिया या सिनेमातही आशयने महत्त्वाची भूमिका साकारली आहे. आपल्याला आशयविषयी जाणून कसे वाटले हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.